राज्यात सध्या मुसळधार पावसानं धुमाकूळ घातलाय. अनेक भागात या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. नदी नाल्यांना पूर आलेले आहेत. धरणांच्या पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. उजनी धरणातून तब्बल एक लाख एकेचाळीस हजार सहाशे क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. भीमा व नीरा नदीचा संगम नीरा नरसिंगपूर इथं होऊन हे सर्व पाणी पंढरपूरला चंद्रभागेत येत असल्यानं पंढरपुरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. या परिस्थितीमुळे आसपासच्या गावांमध्ये प्रशासनाने सतर्कतेचा इशारा जारी केलाय. उजनी धरणातून तब्बल एक लाख एकेचाळीस हजार सहाशे क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. या उलट वीर धरणाचा विसर्ग मात्र सोळा हजार क्युसेक पर्यंत घटवण्यात आलाय. या बदलांचा परिणाम नदीकाठच्या गावांवर होत असून प्रशासनाकडून सतत निरीक्षण ठेवलं जात आहे. सध्या चंद्रभागेच्या पात्रात केवळ एक लाख दहा हजार क्युसेक विसर्गानं पाणी असून दुपारी त्यात वाढ होऊन एक लाख सत्तर हजार क्युसेक पर्यंत विसर्ग पोहोचणार आहे.
पाणी आलेलं आहे. गावामधले शेतकऱ्यांची बऱ्यापैकी चाळीस ते पन्नास टक्के पिके आता सध्या परिस्थितीला पाण्यामध्ये गेलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे होळ्या आणि गवठळीवर जे पूल आहे आणि ती वाहतुकीचा रस्ता आहे, आपण आज या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी सकाळपासून महसूल प्रशासन, तलाठी भाऊसाहेब यांनी वरिष्ठाच्या सूचनेप्रमाणे त्यांची कारवाई या ठिकाणी केलेली आहे. ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य हे त्यांच्या पद्धतीनं ते लोकांना सहकार्य करण्याची भूमिका आहे. परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासन किंवा महसूल प्रशासनाकडून एक कंपल्सरी माणूस पाहिजे, कारण बऱ्याच दहा ते पंधरा गावचे लोक या भागातून जातात. गावातील महिला वर्ग, शेतकरी वर्ग गाड्या धुण्यासाठी, जनावरं धुण्यासाठी, कपडे धुण्यासाठी या ठिकाणी लहान मुलांसह येत आहेत. या ठिकाणी एखाद्याला धोका होण्याची शक्यता आहे, तरी एखाद्या पोलिसांच्या मार्फत या ठिकाणी बंदोबस्त बॅरिकेड टाकून हे बंद करण्यात यावं आणि तसं त्यांच्या संबंधित पोलीस पाटील, तलाठी भाऊसाहेब वगैरे यांनी त्या पोलीस खात्याला कळवायला पाहिजे. आमच्या मार्फत तर आम्ही बी बोलणारच आहे ते बोलले, त्यांनी कळवायला पाहिजे होतं. सकाळपासून या ठिकाणी थोडासा बंदोबस्त यायला पाहिजे होता. त्या बाबतीत थोडंसं मला प्रशासनाला गांभीर्यानं सांगायचं एवढंच. बाकी काय, गावाच्या वतीनं मी या ठिकाणी गावाला कुठल्याही प्रकारे सहकार्य करण्यासाठी ग्रामपंचायत पाठवतो.
गोळेगावचे ज्येष्ठ नागरिक मान्य सरपंच साहेब यांनी थोडी खंत व्यक्त केली आहे. कारण वारंवार पाणी चढत्या मार्गाने असून सुद्धा सरकारी विभागातील एखाद्या त्यांच्या बोलण्यातून असं येतं की सरकारी विभागातला एखादा माणूस या ठिकाणी द्यावा की इथलची जनता आहे या पाण्यात जाऊ नये म्हणून अतिदक्षता घेण्यासाठी त्यांची ही मागणी आहे. या.